तर नमस्कार माता भगिनींनो, बहिणींनो, तर आज खास मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे, खास तुमच्यासाठी. आणि हे बघू शकता आता, ही आहे श्री महालक्ष्मी व्रतकथा, सुख शांती व ऐश्वर्य मिळवण्यासाठी महात्म्य आणि पूजाविधी. तर आता नुकताच आता आपला मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये इतका पवित्र असा मानला जातो. तर पवित्र का, तर ह्या महिन्यामध्ये आता आपण वाशाट, परत मांस मच्छी अंडी खाणं आपण नाव पण घेत नाही, पण मी आता व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहे, पण नावसुद्धा घेत नाही आपण या महिन्यामध्ये, आपण वाशाट खात नाही. आणि बऱ्याचशा आपल्या माता भगिनींचं बहिणींचं ह्या दिवसामध्ये गुरुवारपासून ह्या म्हणजे महालक्ष्मीची पूजा चालू होते आणि प्रत्येक माता भगिनींचा उपवास पण असतात. तर चला आता आपण पहिल्यांदा तर काय करतो, आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि शेवटपर्यंत बघा. ह्याच्यामध्ये आपण मी नारळाची पण, ह्या नारळापासून काय बनवणार आपण पूजेसाठी हे पण दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर व्हिडिओ का शेवटपर्यंत बघायचा आपल्याला, तर ह्या आपण नारळापासून साक्षात महालक्ष्मीचं रूप कसं निर्माण करायचं आहे आपल्याला पूजेसाठी, ही जी आपली महालक्ष्मी आहे तिचं रूप आपण ह्या नारळातून कसं निर्माण करायचं आहे हा मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर पहिले तर आपण काय करू, ही जी कथा आहे ही कथा सांगतो मी आणि पूजाविधी कसा असतो ह्याचा, परत पूजा कुणी करायची, कधी करायची, हे सगळं ह्या पुस्तकामध्ये दिलं आहे बघा. तर ते अगोदर मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. ही पूजा तुम्ही मुली पण करू शकतात, म्हणजे ज्यांचं लग्न झालं नाही त्या पण करू शकतात आणि ज्यांचं लग्न झालं त्या पण स्त्रिया करतात. तर ते कशासाठी करायचं असतं, सुख शांती व ऐश्वर्य मिळवण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये बरंचसं असं दिलं आहे बघा, तर मी वाचून दाखवतो तुम्हाला थोडंसं. तर ही पूजा आपण स्वतःही करू शकता, फक्त ती करताना मनोभावी करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड कुठं करायचं आपल्याला, पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करायचं आपल्याला. देवीचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करायचं आपल्याला. तर आता तुम्ही म्हणता काही काहीला दिशा समजत नाही, मी सांगतो. जो जिकडे सूर्य उगवतो, आता ज्यांना माहिती आहे त्यांनी ठीक आहे, काहीचे कमेंट येतील की दादा आम्हाला माहिती आहे, पण काहींना माहिती नसतं. तर जिकडं सूर्य उगवतो तिकडं पूर्व दिशा असते आणि जिकडं सूर्य मावळतो तिकडं पश्चिम दिशा असते. तर असं पूर्व पश्चिम तुम्ही देवीचं जे तोंड आहे, चेहरा आहे, तो त्या दिशेला तुम्ही करू शकता. परत देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आपल्याला त्या जागी चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्याच्या सभोवती रांगोळी छान अशी रांगोळी काढायची आपल्याला. त्याच्यानंतर थोडे गहू, काय घ्यायचे आपल्याला, थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळ करून ठेवायचं आहे आपल्याला. जो चौरंग असतो आपला त्याचा वर्तुळ करायचं आणि त्याच्यामध्ये ते गहू किंवा तांदूळाचा ठेवायचा आहे आपल्याला. स्वच्छ घासलेल्या तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे. म्हणजे जो तांब्याचा तांब्या असतो, म्हणजे तांब्या आता कसा पितळेचा असतो, स्टीलचा असतो, तसं तांब्याचा एक तांबा हा धातू आहे, त्या तांब्याचाच धातूचा आपल्याला तांब्या घ्यायचा आहे एक, किंवा कलश घ्यायचा आहे. पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकतो आपला. म्हणजे पितळाचा जरी असेल तुमच्याकडे तांब्याचा नसेल तर तुम्ही म्हणता ना आता दादा माझ्याकडे तांब्याचा नाही मी काय करू, तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला. इथं त्यांनी सांगितलं सरळ सरळ की तुम्ही पितळेचा बी घेऊ शकता किंवा स्टीलचा सुद्धाही तत्सम धातू कुठलाही घेऊ शकता. तो पाण्याने पूर्ण भरायचा आहे आपल्याला. जो तांब्या जे घेतलाय आपण हा पूर्ण पाण्याने भरायचा आहे. त्याच्यानंतर एक सुपारी घ्यायची, एक नाणे, म्हणजे नाणे म्हणजे आपला एक रुपया, एक रुपया घ्यायचा आहे आणि दुर्वा त्या पाण्यात घालायच्यात आपल्याला. दुर्वा म्हणजे आपल्या हराळी जी उगवलेली असते आपण गणपतीला वाहतो ती दुर्वा म्हणजेच हराळी आपल्याला त्या पाण्यात घालायची. तर त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या घ्यायच्यात. तर तुम्ही म्हणता ना आता हे काय प्रकार आलाय, 5 प्रकारच्या 5 डहाळ्या काय भानगड आहे, तर काय कायला समजत नाही डहाळ्या म्हणजे काय, तर फांद्या. तर ह्याच्यामध्ये आपल्याला फांद्या घ्यायच्यात 5 प्रकारच्या. तर कुठल्या कुठल्या घेऊ शकता तुम्ही, पेरूची फांदी घेऊ शकता, चिकूची घेऊ शकता, सीताफळाची घेऊ शकता. अशा 5 तुम्हाला झाडाच्या फांद्या घ्यायच्यात पाल्यासहित असणाऱ्या अशा. तर 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने पण घ्यायच्यात आपल्याला, 5 प्रकारच्या झाडांची. आता त्यांना जे ढाळे आहेत त्यांना पानं असतात तुम्हाला तर माहिती आहे, त्याची 5 प्रकारची पानं तीच घ्यायच्यात आपल्याला, पेरूची चिकूची असते ती. त्यावर आता काय करायचे, ती कलशाच्या तोंडावरती ठेवायची आपल्याला. जी आपलं जे तांब्या असतो, आता हे समजा आपण स्टीलचा तांब्या घेतलाय, त्याच्यावरती अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला काय करून घ्यायचं, आपल्याला रचून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला नारळ जे आहे आपला असा नारळ, त्याची शेंडी काय करायची आपल्याला, नारळाची शेंडी वर राहील. आता हे बघू शकता, ही नारळाची शेंडी आहे, ही जी शेंडी आहे ही अशी वरती राहील. अशा प्रकारे आपला नारळ त्या तांब्यामध्ये काय अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, नारळाची शेंडीवर घेतली आपण, अशा प्रकारे एक नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूने लावावीत. आता हा जो आपला कलश आहे तर हा जो बाहेरचा अंग आहे ह्याला आपल्याला काय करायचं आहे, सर्व बाजूनी बाहेरच्या अंगाला त्याला बोटे लावून घ्यायचे आहेत कलशाला. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, तांदूळ किंवा गहू पसरलेला चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर काय करायचं, पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकवून त्या चित्राची तस्वीर म्हणजेच एक फोटो बनवायचा आपल्याला. आपण नसतो का महालक्ष्मीचा फोटो, आता हे जे फोटो आहे आपल्याला हा एका पुष्ट्यावरती चिटकवायचा आहे आणि आपण जो चौरंग किंवा पाट मांडलाय त्याच्यावरती अशा प्रकारे हे मांडून घ्यायचं आहे बघा आपल्याला असं. तर हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा तऱ्हेने कलशाला टेकून ठेवायचं आहे आपल्याला. पाटावरती जे आपण कलश मांडलाय हे असा, आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे चित्र आपण पुष्ट्यावरती चिटकवलंय बघा, तर हे आपल्याला असं मांडून घ्यायचं आहे इथं अशा पद्धतीने मांडून घ्यायचं आपण हे चिटकवलेला आपण फोटो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चौथी गोष्ट, ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करायचं आहे. आणि पळीने त्याच्यावरती काय करायचं आहे, आपण हाताने पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणत हातातील पाणी तामणात सोडायचं आहे, म्हणजे जे आपला तांब्या आहे त्या तांब्यामध्ये सोडायचं आहे. नंतर देवीला स्नान घालायचं आहे. देवीला स्नान घातल्याच्या नंतर हळदी कुंकू पुष्प, पुष्प म्हणजे आपले काय फुलं, फुलं वाहून देवीपुढे अगरबत्ती वावळायची आहे बघा आपल्याला, अशी अगरबत्ती वावळायची. त्याच्यानंतर धूप दाखवून निरंजनाने वावळायचं आहे. तर निरंजन म्हणजे आपला दिवा जो आहे त्याने आपल्याला देवीला वावळायचं आहे बघा. त्याच्यानंतर देवीचा नैवेद्य अर्पण करून, जे आपण काय देवीला नैवेद्य करतो म्हणजे कशाचा, दही भाताचा वगैरे निवद वगैरे आपण बनवलेला असतो गव्हाच्या पिठाचा, ते देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल, जे आपल्याला काय मागायचं आहे देवीला, आता आपल्या इच्छा भरपूर असतात बघा माता भगिनींच्या, तशा इच्छा आपल्या जे काय मनात असतील तुमच्या, ते तुम्ही तुमच्या तुमच्या मनाने काही देवीला मनोभावे मागायचे आणि ती सफल होण्याची विनंती करायची देवीला. असं दम देऊन नाही म्हणायचं हे जे माझी इच्छा आहे तो पूर्णच कर, असं नाही. तिला मनोभावे तिला नमन करायचं आहे, नमन करून तिला विनंती करायची की हे माते, माझ्या जी काही मनात इच्छा असेल ती माझी पूर्ण कर, अशी मी तुला नम्र विनंती करते. असं दम वगैरे देऊन देवाला जमत नसतं. त्याच्यानंतर पाचवं आपल्याला काय करायचं आहे, देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आपल्याला. ह्याच्यामध्ये ही कथा दिलेली आहे बघा या पुस्तकामध्ये, ती कथा आपल्याला वाचायची. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे, वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. काय काय माता भगिनी आता काय म्हणते ना, आम्हाला वाचायलाच येत नाही, काय कायला येत आहे पण काय कायला येत नाही. मग आपल्या घरातील कुणीतरी शिकलेला व्यक्ती असतोच, आपले लहान मुलं असतील, मुले असतील किंवा आपले नवरा असेल किंवा घरातील कुणीही असेल, ते वाचून त्यांनी वाचलं तर चालतंय, फक्त आपण एकाग्र चित्तेने ते फक्त कथा ऐकायची आपण त्यांच्या शेजारी बसून. परत सहावं काय करायचं आहे, देवीला नैवेद्य अर्पण केल्याच्या नंतर हात जोडून या पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावी विनंती करावी. मग निरांजन व वाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एकदा एखादा गोड पदार्थ महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एक पानावर, आता काय करायचं आपल्याला, गाईला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण ज्यावेळेस महालक्ष्मीला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर गाईला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तो कसा दाखवायचा आहे, एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करायचे. आधी जेवण करायचं नाही कोणी घरातल्यांनी. अगोदर आपल्या महालक्ष्मीला जी पूजा केली मनोभावे करून तिला नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच आपण सर्वांनी जेवायचं आहे. आता आठवं काय करायचं आपल्याला, दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर कलशातील डहाळ्या किंवा पाणी वेगळ्या वेगळ्या 5 ठिकाणी ठेवावेत. कलशातील पाणी झाडामध्ये ओतावे, म्हणजे नाही का दुसऱ्या दिवशी आपण आता गुरुवार संपला आणि शुक्रवार उजाडलाय, त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, आपण दुसऱ्या दिवशी स्नान करायचे शुक्रवारी आणि कलशातील डहाळ्या किंवा पाणी वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवायच्यात. कलशातील पाणी झाडामध्ये ओतायचं, आपले तुळस आसन, आंब्याचं रोप आसन किंवा काय आसन तिथं ओतायचं आहे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी एकूण 8 गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, शांती, आनंद येतो आणि घरावर देवीचा वरदास्त राहतो बघा. आणि त्याच्यानंतर श्री महालक्ष्मीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. तर त्यासाठी आपल्याला हे व्रत करणं गरजेचं आहे. गुरुवार हा श्री दत्त गुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्याने याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय बघा. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची. आता ही तुम्ही अशीच करा, नाही तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल. आता ह्याच्यामध्ये भरपूर असं सांगितलं आपल्याला, श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी नियम पण दिलेत बघा. तर मी थोडक्यात नियम पण सांगतो. आता नियम थोडंसं पाळावे पण लागतात आपल्याला. तर पहिला नियम काय आहे, हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीचा आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे.
हे व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करायचे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजा विधी करायची. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी हा व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे 8 गुरुवारी व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तर इथपर्यंत मी माहिती सांगतो. त्याच्यानंतर आता आपल्याला जे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या नारळातून आपल्याला श्री महालक्ष्मीची मूर्ती कशी करायची ते तुम्हाला सांगतो आता. तर चला, त्यासाठी आपण हा नारळ घेतलाय आणि त्याच्यानंतर आपण काय घेतलेत बघा, हे कलर घेतलेत आणि कलर घेऊन त्यासोबत ते रंगवण्यासाठी आपण हा ब्रश घेतलाय. तर चला करूया आता व्हिडिओला सुरुवात. आणि आपण घेतलेला आहे हा नारळ आणि नारळ आपण हा सोलून घेतलाय. त्याच्यानंतर जी शेंडी आहे आपली नारळाची, ती नारळाची शेंडी बघा आपण तशीच ठेवली, हे बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण हा नारळ सोलून घेतलाय. आणि सोलून घेतल्याच्या नंतर थोडासा मऊपणा येण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, हा आपण घेतलाय पॉलिश पेपर. आणि पॉलिश पेपरने काय करायचं आहे आपल्याला आता हा मऊपणा येण्यासाठी किंवा हे थोडं थोडं हे असं नारळाचे केसारे दिसतात बघा, तर ते काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले तर आपल्याला हा पॉलिश पेपरने एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे बघा. हे एकदम मऊ करून घ्यायचं आहे. हे जी समोरची बाजू आहे आपली ती सगळी आपल्याला मऊ करून घ्यायची. आणि पॉलिश पेपरने एकदम व्यवस्थित बघा सगळे त्याची जी केसारी काय आहे ते सगळे अशी पूर्ण जाणार आहे आणि त्याच्यामुळे त्याला मऊपणा येणार आहे बघा. हे तुम्ही बघू शकता आता इथं मऊपणा यायला लागला त्याला. तर अशाच पद्धतीने आपण त्याला मऊ करून घेऊया. तर हे बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे आपला आता हा नारळ घासून झालाय. आणि हे बघा आता किती मऊ असा दिसायला लागलाय आपल्याला घासून. अशा पद्धतीने घासलाय आपण आणि तो मऊ असा मस्त झालाय. आणि आता चला ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचं ते सांगतो तुम्हाला. तर आपला पूर्ण असा मऊ करून झाला नारळ. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपले कलर आहेत ह्यातला लाल कलर आपल्याला पहिल्यांदा घ्यायचा आहे. लाल कलर कशासाठी घ्यायचा आहे, तर लाल कलर हा आपला त्यागाचा प्रतीक पण असतो. आणि दुसरं म्हणजे आपलं देवी, आपण देवीचं रूप तयार करतोय म्हणजे देवीला आपण हळदी कुंकू लावतो, त्याच पद्धतीने हा थोडक्यात आपल्याला हा कुंकाचा मळवट भरतोय आपण, असं त्याच्यावरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे बघा. तर हे अशा पद्धतीने आपल्याला आता काय करायचं आहे, हा पहिला आपल्याला मळवट भरून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं हा देवीचा पहिला आपल्याला हा कुंकवाचा मळवट तयार करून घ्यायचा आहे आणि तो दिसायला पण छान दिसणार आहे बघा. या अशा पद्धतीने आपण चांगला व्यवस्थितपणे आपल्याला हळू एकदम नॉर्मल हाताने काम करून घ्यायचे आपल्याला, घाई गडबड कुठल्या गोष्टीची करायची नाही.
तर ह्या अशा पद्धतीने आपण थोडक्यात हा लाल कलरने आपण देवीचा तर पहिल्यांदा आपण हा मळवट तयार करून घेतला आहे, बरोबर आहे. या अशा पद्धतीने आता आपला मळवट तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, हा हळदी तर झाली, कुंकू तर झालं, आता आपल्याला काय करायचं आहे की आता कुंकू आणि हळद असते, तर आता आपण हळदीचा सुद्धा आता इथं मळवट आपण भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हा पिवळा आता हळदीचा मळवट आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर हे अशा पद्धतीने आपण आता हळदीचा पण मळवट भरून घेऊ. एकदम नाजूक हाताने व्यवस्थित काम करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दिसायला पण चांगलं दिसणार आहे. त्याच्यामध्ये शांत असा हळू व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. कुंकाचा झाल्याच्या नंतर आपला हा हळदीचा मळवट तयार झाला आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा मळवट तयार झाल्याच्या नंतर आपल्याला आता इथं नाकाचा आपल्याला आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण घेऊया छोटासा ब्रश, मोठा ब्रशचं आपल्याला काही काम नाही, हा छोटा ब्रश घेतला आहे आपण. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं थोडंसं असं जे देवीचं नाक आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे बघा इथं. तर त्यासाठी आपण बारका ब्रशचा वापर करतोय अशा पद्धतीनं, आणि थोडासा नाकाचा आकार तयार करून घ्यायचा आहे आपल्याला या अशा पद्धतीनं. आणि ह्याला पण आपल्याला तुमच्या मनाने दुसरा कुठलाही कलर देऊ शकता, आपण पिवळा घेतलाय. या अशा पद्धतीनं आपण नाकाचा आकार थोडासा तयार करून घेतलाय आपण. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने एवढा आपला आता तयार झालाय बघा मुखवटा, हे बघू शकता तुम्ही. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, आता डोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर डोळ्यासाठी आपण पांढऱ्या कलरचा वापर करणार आहे बघा. आणि आता आपल्याला हे डोळे तयार करत असताना बघा काय करायचं आहे, आता तुम्हाला जर डायरेक्ट स्केच तयार करायला येत नसेल, म्हणजे रंगवा येत नसेल येत, तर तुम्ही शिश पेन्सिलनी किंवा पेनने पहिल्यांदा मुखवट्याचा आकार तयार करून घ्या, म्हणजे आखून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही करू शकताय. आता हे आपल्याला चित्रकला जरा व्यवस्थित जमते म्हणून आपण काय करतोय, हे डायरेक्ट आपण डोळे तयार करायला घेतलेत बघा.
तर बघू शकता हा एक डोळा तयार झाला आपला. त्याच्यानंतर आपण दुसरा पण डोळा तयार करून घेतोय. तर हे बघू शकता आता कसा मस्त असा आकार दिसायला लागला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मध्ये थोडंसं आपल्याला काय करून घ्यायचं आहे, हा कलर देऊन घ्यायचा आहे थोडासा. म्हणजे आपल्या बुबळांचा आकार पांढरा असतो म्हणून आपल्याला पांढरा कलर इथं देऊन घ्यायचा आहे थोडासा. बघू शकता तुम्ही. आणि आता देवीचा जो चेहरा आहे, मुखवटा आहे, ते डोळे बघा अशा पद्धतीने दिसायला लागलेत. आणि आता हे जे आपले बुबळं असतात ते काळ्या कलरचे असतात, आपण काळे करू शकतो किंवा लाल कलरचे पण करू शकतो. तर आपण ह्याच्यामध्ये देऊया आता थोडासा आपण लाल कलर किंवा काळा कलर. तर आता आपले बुबळं तयार करून झालेत आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या डोळ्याचे जे बाहुले आहेत त्याला काळा कलर देऊन घ्यायचा आहे बघा आपल्याला. तर हा काळा कलर देऊ आपण त्याच्यामध्ये, म्हणजे दिसायला व्यवस्थित असं छानपैकी दिसन बघा आता आपलं. बघू शकता तुम्ही हा बुबळांचा कलर आपला म्हणजे बाहुल्यांचा आता आपण देतोय. पहिला बुबळांचा दिला आपण पांढरा आणि थोडंसं आपण ह्याला ब्लॅक कलरची थोडीशी बॉर्डर करून घेऊ आपण. म्हणजे जे आपल्या भुवया असतात किंवा डोळे असतात अशा पद्धतीने आपल्याला ही बॉर्डर तयार करून घ्यायची आपल्याला. तर हे बघू शकता फायनल मित्रांनो आपले डोळे पण आता किती छान दिसायला लागलेत बघा. तर आपली देवी किती मस्तपैकी अशी छान आणि प्रसन्न दिसायला लागली. तर आता आपल्याला काय तयार करून घ्यायचेत, आता देवीचे आपल्याला जे आपले तोंड आहे म्हणजे होठ आहेत ते आपल्याला आता होठ तयार करून घ्यायचे. तर ते होठ आपण जसं काय देवीने आपल्या पान खाल्लंय अशा पद्धतीने आपल्याला आता देवीचे होठ तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे मुख तयार करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण होटाला कलर देऊन घेऊ आपण. तुम्हाला सांगितल्या पद्धतीने तुम्ही अगोदर शिश पेन्सिलने किंवा पेनने तयार करून घ्या, जर तुम्हाला डायरेक्ट स्केच येत नसेल तर. या अशा पद्धतीनं.
आता त्याच्यानंतर आपल्या असं तयार झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता बाकीचा जो चेहरा मुखवटा आहे तो आपल्याला ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे बघा. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा बॉर्डर आखून घेऊयाची या अशा पद्धतीनं आणि ह्याच्यामध्ये आपण पूर्ण असा हा ब्लॅक कलर आता भरून घेणार आहेत बघा. साईडचा मोठ्या ब्रशने भरवून घ्या आणि त्याच्यानंतर आपलं जे जिथं बारीक काम आहे तिथं छोट्या ब्रशने हे करा, आपल्याला रंगवून घ्यायचं आहे. तर चला पूर्णपणे आता हे रंगवून घेऊ आपण व्यवस्थित. तर फायनली बघू शकता मित्रांनो, आपला असा देवीचा आता मुखवटा असा चेहरा आपण नारळापासून तयार केला आहे. बघू शकता तुम्ही हा नारळ आणि ते नारळाची वरची शेंडी आणि किती असा छान असा मस्त असा प्रसन्न असा बघा आपला महालक्ष्मीचा मुखवटा दिसायला लागला आहे. आता ह्याच्यामध्ये एक कमी आहे. आता काय कमी आहे तर ह्या आपल्याला ह्या महालक्ष्मीच्या मुखवट्याला नथ बसवायची. तर हे आपण नथ घेतली आणि आता आता सगळी केसरी काढली आपण. आता त्या केसरीमुळे आपल्याला व्यवस्थित नथ बसवायला आली असते त्याच्यामध्ये खूप सुन, पण आता येत नाही कारण आपण घासून घेतले. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे असा हा डबल चिकटपट्टी टेप डबलचा आणि त्या अशा पद्धतीने आपल्याला असा नथीला चिटकवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हा जी पाठीमागची जी बाजू आहे आता त्याची नथीची पाठीमागची बाजू डबल डबल चिकटपट्टीची ती काढून घेतली आपण. आणि अशा पद्धतीने नाकाच्या तिथं आपल्याला काय करायचं आहे, ही नथ जी आहे आपल्याला ही अशी चिटकवून घ्यायची आहे बघा. तर सहजपणे चिटकून पण बसते ही, कारण डबल टेपमुळं. आणि आता तर बघू शकता तुम्ही इतका सुंदर असा नथ बसवल्यामुळे इतका छानसा लुक आलाय ना, तर असं वाटतं एकदम खरोखरची देवी आपल्यासमोर उभा आहे अशा पद्धतीने. वा वा वा, छान मस्त अशी दिसायला लागली. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नथ पण त्याला चिटकवू शकता. आणि आता चला आपण काय करू, तांब्यावरती मांडून दाखवतो की हे कसं दिसतंय ते. तर फायनली बघू शकता मित्रांनो, आपण नारळापासून कशी देवी निर्माण केली आणि बघा आता हे कशी दिसायला लागली आपली महालक्ष्मी व्रत कथामधली आपण जी महालक्ष्मी तयार केली ती कशी दिसते बघा, कसं रूप असं छान दिसतंय, वाटतंय का हे नारळापासून आपण तयार केलंय. तर बघू शकता तुम्ही फायनली. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण घरी तयार करा आणि घरच्या घरी तर मुखवटा घ्यायची सुद्धा गरज नाही. आणि विशेष म्हणजे नारळाला तर खूपच महत्त्व, म्हणजे हे जे आपले श्रीफळ आहे हे देवीला खूपच पवित्र आहे, त्याच्यामुळे त्याच्यापासूनच आपण देवी तयार केली, त्याच्यामुळे आणखीनच सुंदर दिसायला लागली. तर बहिणींनो, तुम्ही पण अशीच मार्गशीर्ष महिन्यातली आपली जी महालक्ष्मी जी आहे ती तुम्ही पण अशीच तयार करा आणि मला छानशी कमेंट करून सांगा की दादा तुम्ही जी ही महालक्ष्मी तयार केली ती आम्हाला खूप आवडली आणि आम्ही पण अशीच तयार करणार आणि आम्ही पण अशीच तयार करून हिची दर गुरुवारी पूजा करणार. तर धन्यवाद बहिणींनो, मला चांगला सपोर्ट करा आणि भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आवडले असल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.